म्हणून आपल्याला समाजीकरणे तथागाचा सद्धर्म आपलं जीवन सुरक्षित व्हावं आपलं जीवन आनंदमय व्हावं आपलं जीवन समाधानकारक आपल्याला जपता यावं यासाठी तथानंतांचा उपदेश हा अत्यंत महत्त्वाचा आहे तथानंतांचा धम्मा तथानथांनी जो काही उपदेश दिलेला आहे हा उपदेश मनुष्य जातीतील सर्व मानवासाठी आहे हा मानव कोणत्या जातीचा पंथाचा संप्रदायाचा कोणत्या धर्माचा हा प्रश्न तथागतांच्या उपदेशामध्ये निर्माण होत नाही त्यामुळे तथागतांचा उद्देश आहे हा जातीतील सर्व मानवांसाठी ज्यांना मन माणसाच्या जीवनामध्ये जन्म घेऊन जेवढं ते पुण्य आपल्याला संपादन करते तेवढं पुण्य संपादन करण्याची सुवर्ण संधी आपल्याला मिळालेली आहे आपण या मानवी जीवनाचं कल्याण हेतू उद्देश ध्यानात घेऊन जेवढे आपण कर्म केले कर्म केले समाजाच्या हितासाठी स्वतःच्या हितासाठी कल्याणासाठी तेवढे प्रयत्न आपले कमीच असतील यासाठी आपली माणसाच्या जीवनातील जबाबदारी कर्तव्य याची जाणीव ठेवून आपलं एक समृद्ध यशस्वी जीवन आपण जगावं एक आदर्श माणूस होऊन आपला समाजामध्ये आपलं नाव नोंदित आपण करावं खऱ्या अर्थानं स्वतःचं कल्याण करून इतरांचं कल्याण करण्यासाठी आपलं हे जीवन सर्वस्वी पणाला जावं यामध्ये आपल्याला खूप मोठं समाधान सुख शांती प्राप्त होत या असते यासाठी तथागतांनी त्यांचे जे काही शिकवण आहे ते तीन भागामध्ये त्यांनी व्यतीत केलेले आहे एक आहे माणसाच्या जीवनाचं नीतीमूल्य ज्याला आपण शील म्हणतो सदाचार म्हणतो नीतिमत्ता माणसाच्या जीवनामध्ये नीतिमत्ता असेल तर त्या माणसाला आंतरिक समाधान सुख शांती प्राप्त होते त्याला आत्मसन्मान वाटतो आणि जो मनुष्य स्वतःचा आत्मसन्मान करतो त्याची तो किंमत ओळखतो त्याचं मन जातो आणि त्याच पद्धतीनं इतरांचाही तो सन्मान करायला शिकतो तर हे अत्यंत महत्वाचं आहे की आपल्यामध्ये आत्मसन्मान हा निर्माण झाला आणि त्याची तुलावृत्ती इतरांचा सन्मान करण्यामध्ये त्यांचे किंमत करण्यामध्ये त्यांना त्यांचं चांगल्या कामाचं शै्य देण्यामध्ये दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये एकदिवसीय विपशना शिबिर लोकोत्तर महाविहार येथे सुरू केलेलं आहे हे एकदिवसीय शिबिर दर रविवारी सकाळी नऊ वाजेपासून तर सायंकाळी पाच वाजेपर्यंत या कालावधीमध्ये शिबिर घेतलं जातं या शिबिराचा उद्देश अनेक उपासक उपासिकांची विपशन साधकांची मागणी होती की भंतीजी तुम्ही आम्हाला विपशनाच्या बाबतीमध्ये मार्गदर्शन करावं आमचे शिबिर आपण घ्यावेत तर त्यांच्या विनंतीला मान देऊन वेळेच्या नियमानुसार दर रविवारी विपशना शिबिर घेण्याचं आयोजित केलेलं आहे आणि इथून पुढे दर रविवारी सातत्याने या ठिकाणी विपशनाचे शिबिर घेतल्या जातील तद्वतच अमावस्या आणि पौर्णिमा या दिवशीसुद्धा उपोषक विपशना शिबिर या ठिकाणी घेतलं जाईल ही आपल्या सर्व बौद्ध उपासक उपासिका यांना एक सुवर्ण संधी आहे ज्या लोकांना विपशन्यासाठी जाण्यासाठी वेळ मिळत नाही रविवारची सुट्टी असते तर त्यांना त्या सुट्टीचा फायदा झाला पाहिजे या उद्देशाने आपण हे शिबिर चालू केलेलं आहे उपासक उपासिकांचे अनेक प्रश्न विपशनेच्या बाबतीमध्ये ध्यानसाधनेच्या बाबतीमध्ये धमाच्या बाबतीमध्ये अनेक प्रश्न निर्माण होतात या सर्व प्रश्नाची उकल त्यांच्या मागणीनुसार त्यांचं धमाचं ज्ञान वाढविण्यासाठी त्यांचं मनाचं शांतवन होण्यासाठी सातत्याने या ठिकाणी हे शिबीर चालू केलेले आहे आपण सुरुवातीला कुठे विपासनं केली असेल किंवा नाही तो महत्त्वाचा भाग नाही कोणीही कोणत्याही रविवारच्या दिवशी आपण येऊन या ठिकाणी जॉईन होऊ शकता इथे आल्यानंतर आपल्याला रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे आणि विपशना शिबिर दर रविवारच्या दिवशी जे आयोजित केलं जातं त्याच्यामध्ये सातत्य ठेवणे ही आपली जबाबदारी असेल कारण हे जे शिबिर असतात तर एकेका रविवारच्या दिवशी जे शिकवलं जातं त्याचं पुन्हा पुन्हा रिपिटेशन केलं जाणार नाही तर यासाठी लवकरात लवकर आपण या विपशना शिबिरला नोंदणी करावी आणि सातत्याने येऊन आपल्या वेळेचा सदुपयोग आपण करावा आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन धम्मशिबिर करून आपलं ज्ञान वाढवावं आपले, आपले कुशलकर्म वाढवावेत आपले जे काही अकुशल कर्म आहेत आपले जे काही क्लेश विकार वाईट सवयी आहेत यापासून सुटका मिळवावी आपल्या जीवनामध्ये सुख शांती आनंद समाधान उत्पन्न व्हावा प्रज्ञेचा विकास व्हावा नीतिमत्तेची वाढ व्हावी मानवतेचा धम्म आपल्या जीवनामध्ये वृद्धिंगत व्हावा आणि आपल्या जीवनामध्ये या मानवी जीवनाचं सा कल्याण सार्थक आपल्याला साधता यावं या उद्देशाने हे शिबीर सातत्याने चालू केलेले आहेत आपण याचा लाभ घ्यावा सर्वांचे धन्यवाद भरतीजी हे पाहि हे शिबीर आज पहिल्यांदाच होतं की याच्यापूर्वी काही झालेलं आहे का आपल्या लोकोत्तरा या लोकोत्तराविहारमध्ये अनेक वर्षा अगोदरही अनेक शिबिरं झालेली आहेत दीर्घ शिबिर झालेले आहेत विपशनेचे पण ध्यान साधनेचे सुद्धा तद्वतच सामन्यात शिबिर सामनेरी शिबिरसुद्धा आपण आयोजित केलेले आहेत पण आता या वर्षामध्ये ही पहिली सुरुवात आहे आणि हे आजपासून या ठिकाणी सुरुवात झालेली आहे याचं म्हणजे उपासक आणि उपासिकांसाठी काही वयोमर्यादा असे ठरवलेले आहे का कोणी येऊ शकतं याच्यामध्ये वयोमर्यादा म्हणजे कमीत कमी शून्य असावा अठरा वर्षाचा वर असावा प्रौढ असावेत याच्यामध्ये महिला आणि पुरुष सहभाग होऊ शकतील मुलं आणि मुलीसुद्धा सहभाग होऊ शकतील अठरा वर्षाचे पुढील mm -hmm. तर यांची मर्यादा शेवटची किती असणार ज्यांना बसता येतं चालता येतं उभं राहता येतं ह्या विविध प्रकारच्या साधना करू शकतात अशा पुरुष आणि महिलांना या ठिकाणी सहभाग दिला जातो विभाषणा शिबिर हे किती तासाचं आहे आणि त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या साधना वगैरे आपण घेतो जे आपण रविवारच्या दिवशी एक दिवशी शिबीर घेतलेलं आहे ते साधारणतः आठ तासच असतं सकाळी नऊ वाज नऊ वाजेपासून तर सायंकाळी पाच वाजेपर्यंत त्याच्यामध्ये एक तास मधातली सुट्टी असते जेवणासाठी आणि बाकीचे काही कामासाठी तर या ठिकाणी विपशना जी आहे चार अवस्थेमध्ये केल्या जाते बसण्याची साधनं उभं राहण्याची साधनं चालण्याची साधनं आणि झोपण्याची साधनं अशा चार प्रकारच्या विपशना या ठिकाणी अत्यंत सखोलपणे अत्यंत दक्षतापूर्वक शिकवल्या जातात आणि त्याचा जाता त्यांना लाभ होतो घरी गेल्यानंतरही त्यांनी ती साधना कंटिन्यू करावी अशी त्यांना सूचना दिल्या जाते आणि साधक घरी गेल्यानंतरही त्या साधनेचा सराव करतात आणि त्यांना त्याचा फायदा होतो या निमित्ताने उपासक आणि उपासिकांना काय आवाहन करणं आपण जे काही दररोज ताणतणावाचं जीवन जगतो अनेक अडी अडचणी असतात कौटुंबिक असतात सामाजिक असतात वेगवेगळ्या अडी अडचणी असतात व्यक्तिगत असतात आणि बाहेरच्याही असतात तर या सर्व ताणतणावापासून दुःखापासून टेन्शनपासून या दुःखापासून मुक्त होण्यासाठी आपल्याला आपलं एक स्वच्छपणे जीवन जगता यावं त्यासाठी धम्म माणसाला अत्यंत सहाय्यक बनतो धम अत्यंत एक मदतगार बनतो कल्याण मित्र बनतो आपला धम्म आपण जे धमाचं पालन करू धम आपलं रक्षण करेल धम आपलं पालन आपलं संवर्धन करेल तर यासाठी आपलं जीवन आणि धम्म याची सांगड घालण्यासाठी दररोजच्या जीवनामध्ये ते उतरवण्यासाठी या ठिकाणी सातत्याने उपासक उपासिका भिकू भिकुनी यांना मार्गदर्शन केलं जातं अशा पद्धतीचं हे शिबिर चालू आहे रेडी सर्व उपासक उपासिकांना कळविण्यात येते की हे जे शिबिर आहे हे विनामूल्य आहे याच्यामध्ये कोणतेही माणसं जे श्रद्धावान आहेत जिज्ञासू आहेत होतकरू आहेत ते या शिबिरामध्ये भाग घेऊ शकतील येथे जात पंत धर्म याचा कसलाही प्रश्न उपस्थित होत नाही त्यामुळे कोणीही या शिबिरामध्ये येऊन त्याचा लाभ घेऊ शकतात येताना आपापला भोजनाचा डब्बा सोबत आणावा ही जबाबदारी ज्याची त्यानं सांभाळावी हा याची रजिस्ट्रेशन वगैरे अनिवार्य आहे की याच्यासाठी इथे आल्यानंतर त्याचं रिट्सर रजिस्ट्रेशन केलं जातं नोंदणी केल्या जाते नो के तर हे सुद्धा अनिवार्य आहे